होता आणि इयत्ता 9वी मध्ये मी तेव्हा होते, त्या टायमाला मी जॉईन केलेले रॉयल फिटनेस.
येस, बघू शकता, ती जेव्हा नववी मध्ये होती तेव्हा. येस हिमांशी, आपण हिमांशीचा आफ्टर बिफोर बघूया. बघू शकता सर्वांनी हिमांशी मॅडमचा आफ्टर बिफोर. 91 किलोची होती हिमांशी तेव्हा, कशी दिसत होती आणि आता लाईव्ह पाहिलं आहे तुम्ही तिला. बघू शकता किती गोल मटोल होती आणि त्याच्यानंतर जे ट्रान्सफॉर्मेशन झालंय ते जबरदस्त आहे. येस, 91 किलोची जेव्हा हिमांशी होती तेव्हा काय कशा फिलिंग्स होत्या, काय तुझा अनुभव होता तेव्हा तू सर्वांना सांगू शकतेस. तू शाळेत जात होती तेव्हा किंवा तू घरी होती म्हणजे वावरत होती आजूबाजूला तेव्हा तुझा अनुभव तू सर्वांना सांगू शकतेस. जेव्हा तुझं वजन 91 किलो होतं तेव्हा आणि हे 91 किलो वजन कसं झालं ते पण सांग.
येस मॅम. माझं वजन म्हणजे बाहेरच्या खाण्यामुळं आणि किती खायचं आणि किती वेळ खायचं हे माहीत नव्हतं मॅडम. त्याच्यामुळं माझं वजन वाढलेलं होतं, कारण बाहेरचं खानपान जास्त होतं. बाजारात गेल्यानंतर काय ना काय खावाशीच वाटायचं, तर ते पण खायचे. पैसे तर माझे असे असायचे, कधी खायला नाही असं म्हणत नव्हते पेरेंट्स पण. आणि बाहेर कुठं पण गेले मॅडम बाजारामध्ये, म्हणजे वडापाव, समोसा पावचे दुकान बघितले तिथं खाल्ले, भेलपुरी, पाणीपुरी तिथं पण खाल्ले. त्याच्यामुळं मला माहीत नव्हतं आणि उलट घरी येऊन परत जेवायचं आणि म्हणजे जास्त म्हणजे फिरायचे काय नाही आणि बसायचे आणि टीव्ही बघत बसायचे. त्यामुळं माझं वजन वाढलेलं होतं.
येस. आणि शाळेत काय तुझा अनुभव होता जेव्हा तू एवढं वजन घेऊन जात होती शाळेत?
शाळेत मॅडम मला मुलं चिडवायचे होते आणि शिक्षक बघून हसायचे, पोरं पण बघून हसायचे चालताना आणि लोक ताणे पण मारायचे की वजन कमी कर, वजन कमी कर. पण हे सांगत नव्हते की कसं करायचं आणि काय करायचंय.
बघू शकता तुम्ही ऑल पार्टिसिपेट. आता नववीला होती म्हणजे मुलगीच होती ती. आपण मुलांना नाही कधी हे करत, मुलांना जे आवडतं ते आपण देतो. काय देतो ह्याचा आपण विचार करत नाही. <clears throat> फक्त मुलं खुश राहिले पाहिजे, नाराज नाही झाले पाहिजे, असं आपल्याला नेहमीच वाटत असतं. त्याच्यामुळं तिचे पण आई वडील म्हणत असतील तुला काय खायचं काय खा, पण वजन कमी कर म्हणून कधी म्हणत नसतील. आणि ती सांगते की शाळेत सगळे मुलं हसत होते तिला आणि खूप चिडवत होते. आणि शाळेत म्हणजे कुठल्याही स्पर्धेत वगैरे कधी भाग घेत होती का तू, एवढं वजन होतं तेव्हा?
येस मॅम, कबड्डीमध्ये भाग घ्यायचे.
कशात?
कबड्डी.
येस, मग खेळता येत होती का तेव्हा एवढं वजन घेऊन?
मॅडम, खेळताना पण बघूनच म्हणजे पोरं आणि पोरी हसायचे.
येस. आणि जेव्हा तुझं तू किती किलो वजन कमी केलंय ह्या फॅमिली जॉईन झाल्यावर नंतर?
38 KG fat loss केले मॅडम 6 महिन्यात.
6 महिन्यात 38 किलोचा फॅट लॉस केलाय हिमांशीनी. ही एक मुलगी करू शकते तर आपण का नाही? नक्कीच. तर 38 किलो जेव्हा वजन वजन कमी-कमी हळू-हळू होत गेलं असेल तुझ्यात. मग तू शाळेत गेल्यानंतर मुलांनी वगैरे विचारलं नाही काय करते? कसं काय कमी होते?
येस, विचारतात कसं केलं आम्हाला पण सांग आणि शिक्षक पण बघून शॉकित होतात मॅडम. आता पण विचारतात. मी सांगतो, आमची रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन करा आणि तिथं जाऊन तुम्हाला कोचचं मार्गदर्शन, गायडन्स भेटेल आणि कॉन्फिडन्स सुद्धा भेटेल. सातत्य ठेवल्यानंतर सर्व होतं मॅडम.
येस, सातत्य ठेवल्यानंतर सर्व काही होतं आणि हेच हिमांशीने सातत्य ठेवलंय. 2.5 वर्षापासून जॉईंट आहे. 6 महिन्यात तिने 38 केजीचा फॅट लॉस केला. त्याच्यानंतर ती अजूनही तिचे जे वजन आहे ते मेंटेन करून आहे. हे बघा, वजन कमी करणं हे आपलं परमनंट गोल नसतं, हे टेम्पररी गोल असतं. पण ते वजन कमी केल्यानंतर टिकून कसं ठेवायचं आणि जो टिकून ठेवतो तोच खरा जीवनात यशस्वी होतो. कारण की बरेचसे पार्टिसिपेट आपल्या ह्या फॅमिलीत आलेत, वजन कमी केलंय, सोडून पण गेलेत आणि पुन्हा वजन वाढून बसले आहेत आणि परत दोष देतात की हे सगळं सोडल्यावर वजन पुन्हा वाढतं. बरं, आता हिमांशी, तू सर्व जे पहिले खात होती वडापाव वगैरे ते आता खाते का?
मॅडम, मला खावासच वाटत नाही, कारण बाजारात गेल्यानंतर माझा पण म्हणजे खाल्ल्यानंतर मॅडम पहिला पण मला असंच वाटायचं, खाल्ल्यानंतर त्रास व्हायचा आणि उलट गॅसचा पण त्रास आणि पोट पण वाढत होता मॅडम. आणि आता तर बघूनच खावासं वाटत नाही, नाही वडापाव, नाही पाणीपुरी, नाही भेलपुरी, काहीच नाही खात मॅडम.
आता का नाही खाऊ वाटत तुला?
मॅडम, आता ह्याच्यामुळं म्हणजे गुड हॅबिट आलेत आणि खायचं मन सुद्धा करत नाही आणि बाहेरच्या खायपेक्षा आणि आपलं म्हणजे मॅडम जेवढा आपल्या घरात जो पण काय चांगला बनतो त्याच्यामधनं एवढा भेटणार नाही, एवढा ह्याच्यामुळं पूर्ण आपल्या शरीराची कमतरता पूर्ण होऊन जाते मॅडम या एक ग्लासात.
Yes, yes, yes. बघू शकता ऑल फॅमिली मेंबर. हिमांशी मध्ये पहिले जे खात होती वडापाव, समोसा पाव, ते आता तिला खाऊ वाटत नाही. कारण की तिला पहिल्यासारखं पुन्हा व्हायचं नाहीये. तिने जी हॅबिट शरीराला स्वतःला लावून घेतली की आता आपल्याला खायचं नाही आणि पहिल्यासारखं व्हायचं नाही. जी चांगली हॅबिट तिच्या शरीराला लागली, तिला ती मेंटेन करायची, तिला टिकून ठेवायची, म्हणून तिला बाहेरचं खाऊ वाटत नाही. आणि खूप छान तिने सांगितलंय की जे आपल्याला खरंच आपल्याला आपण जे जेवण करतो त्याच्यातून आपल्याला जे न्यूट्रिशन पाहिजे ते सगळं आपल्या शरीरात भेटत नाही, जे की आपल्या ह्या सकस संतुलित आहारातून भेटतं.
त्याच्यामुळं बाहेरचं खाण्यापेक्षा नक्कीच आपला हा सकस संतुलित आहार, वर्ल्ड्स नंबर 1 न्यूट्रिशन आपण म्हणतो. नक्कीच घेणं खूप गरजेचं आहे. तर अजून काय सांगू शकते हिमांशी तुझ्यासारखे जे मुलं असतील त्यांना किंवा आपल्या सगळ्या रॉयल फिटनेस फॅमिलीला?
हे सांगा मॅडम. आणि म्हणजे ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांनी सातत्य ठेवायला पाहिजे. म्हणजे कोच जे गाईड करतात ते पण पूर्ण प्रॉपर गायडन्स करतात, तसेच डाएट फॉलो करायची, व्हिडिओ ऑन करून वर्कआउट करायचा आणि नेहमी 2 टाइम सकस संतुलित आहार घ्यायचा.